नमस्कार, कसे आहात? मजेत आहात ना? आणि असंच राहायचंय. मी तुमच्या सर्वांचा लाडका मोहित मेहर आणि मी तुमच्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे Sahaj Podcast. तर येस, आज आपल्या शो मध्ये एक अशी व्यक्ती आलेली आहे जिच्या भावनांशी तुम्ही लगेच जोडून घेऊ शकता. काही काही ना तर वाटेल तर मीच तर नाही ना बसलो इथे. तर येस, ही व्यक्ती दुसरी दुसरी कोणी नाही तर लग्न झालेली एक व्यक्ती आहे. तर नमस्कार सर, कसे आहात? मजेत आहात ना?
नमस्कार.
सर, काही प्रॉब्लेम असेल तर सांगा.
माझा प्रॉब्लेम तुम्ही इथं,
सॉरी सर, म्हणजे कळालं नाही मला.
तुम्हाला माहिती नाही इथं इंटरव्ह्यूला कशाला बोलवले मला.
सर, जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल इतकाच तर आपण इंटरव्ह्यू थांबूयात.
चालेल, मग मी जाऊ?
बघा सर, म्हणजे तुमची इच्छा आहे, पण मी तुम्हाला एक गोष्ट इथे सांगू इच्छितो की जगातली प्रत्येक व्यक्ती, खरं तर प्रत्येक पुरुष तुमच्याकडे एक आशेनं बघतोय सर. त्यांच्या इच्छा अपेक्षा तुमच्यावर लागून आहेत सर. पण काही हरकत नाही, जर तुम्हाला जायची इच्छा असेल तर. Thank you so much for coming sir, तुम्ही येऊ शकता.
हां चालेल.
एक गोष्ट चांगलीच लक्षात ठेवा, जास्तीत जास्त काय होईल, अशाच एखाद्या कार्यक्रमात एखाद्या पुरुषाच्या हातून, एखाद्या पुरुषाकडून खूप साऱ्या पुरुषांचं पुरुषत्व मारलं जाईल. पण काहीच हरकत नाही सर, तुमची इच्छा नसेल तर इथेच आपण थांबूयात. Thank you so much for coming sir.
नाही, मी बोलणार आहे, मी बोलणार आहे. काय होईल, बायको मला एवढंच म्हणे ना, आधी तर मी लई चांगली होते, आता चांगले नाही का? नाही नाही, तशीच आहे. लग्न आधी तर लई म्हणायचे मी रंभा आहे, मी उर्वशी आहे, मी अप्सरा आहे. आता काय झालं? अगं आता तू चेटकीन झाली, चेटकीन आहे तू आता.
सर, जी आग आज तुमच्या मनात धगधगते तीच आग आज प्रत्येक पुरुषाच्या मनात सुद्धा धगधगते सर. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, हो कहीं भी आग, लेकिन आग जलनी चाहिए सर. आता हीच आग ज्वालामुखी बनून बाहेर येणार आहे सर. सर बोला सर, तुम्ही किती वर्ष झाली सर तुमच्या लग्नाला?
सरळ सरळ म्हणा ना, आयुष्याला घोडा लागून किती वर्ष झालेत?
तेच ते सर, तुमच्या आयुष्याला घोडा लागून किती वर्ष झाली सर?
4 वर्ष.
4 वर्ष सर. म्हणजे तुम्ही अजून फक्त ट्रेलर्स पाहत आहात, अजून पूर्ण पिक्चर बाकी आहे सर.
नाही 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 नाही, मी ट्रेलर मध्येच अख्खा पिक्चर बघितला आहे. अहो एवढंच नाही, अजून तर अख्खी Webseries बाकी आहे, अख्खी सिरियल बाकी आहे. एवढ्यात थांबणारी गोष्ट नाही. ह्या आयुष्याला लागलेला शाप आहे, शाप.
सर, सर, मला तुमची धगधग कळते सर. तुम्ही पुढे बोला सर, पुढे बोला.
हो, तुम्हाला सांगतो, आमच्या घरात लग्नाच्या आधी सतत भांडणं व्हायचे, पण नंतर म्हटलं चला लग्न झाल्यावर आपणच समजून घेऊ, पण नाही, लग्न झाल्यावर वाटूळच होत गेलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आम्हाला पोरग झालं, आम्ही त्याचं नाव आनंद ठेवलं. का तर आपल्या घरात आनंद नांदन. पण नाही, आनंदला घोडा लागला, आयुष्याला घोडा लागला, करिअरला घोडा लागलाय, बरबाद झालो मी, बरबाद. अहो तुम्हाला सांगतो, घरात मी कायम कच्ची चपाती, चपातीत मीठ नाही, कच्ची भाजी, भाजीत मीठ नाही, करपलेली चपाती, शिजलेली भाजी नाही, मी असं कायम खायचो. पण शब्दांनी बोलत नव्हतं. का तर नको बोलायला, भांडणं होते. एक दिवस हे बायकोला कळलं की आपल्या हाताला तर चवच नाही. मग मला बायको म्हणती, अहो मला सांगत जा, भाजीत काही कमी असलं, चपाती कच्ची असली तर मला सांगत जा. म्हणून एकदा मी धाडस केलं आणि तिला सांगितलं, अगं चपाती जरा कच्ची आहे, चपाती जरा करपली, चपातीत जरा मीठ कमी आहे. तुम्हाला सांगू तर एवढी बाडबाड बाडबाड केली. मला म्हणती, एवढ्या दिवस तर माझ्या हाताला चव होती, आता बरी चव गेली. आधी तर बुटू चोख चोकू खायचे, पण आता काय होतंय? हा, आधी तर मला लय रंभा उर्वशी म्हणायचे, आता कुठे गेली तुमची रंभा, आता कुठे गेली उर्वशी? आणि या बायकांचं ठरलेलं वाक्य, मी आहे म्हणून टिकले, दुसरे असते तर निघून गेले असती. अगं जा ना उलट ना तू घर सोडून.
सर, सर, पाणी प्या सर, पाणी प्या सर. मला अगदीच कळू शकताय आणि तुम्हाला सुद्धा कळू शकत असतील यांच्या भावना, यांची धगधग. पुढे बोला सर.
तुम्हाला सांगतो, शॉपिंग बायांच्या आवडीचा विषय असतो ना शॉपिंग.
हम्म हम्म
एक दिवस मिवणीला शॉपिंगला जायचं होतं.
अर्थातच. हम्म
आता मिवणीला शॉपिंगला जायचं म्हणजे बिल कोण भरणार? मी, म्हणजे तिचा दाजी. शॉपिंगला घेऊन गेली. बरं एवढ्या तिचं भागलं नाही.
हम्म
शॉपिंगला गेल्यावर तिला तर कपडे घ्यायचे नव्हते. मग म्हणती कसं, मी ड्रेस घालते कशी दिसते मला सांगा. बाई जायची कपडे घालून यायची, मी कशी दिसते? बाई जायची कपडे घालून यायची, मी कशी दिसते? मग म्हणलं चला खोटी खोटी का तारीफ करू. म्हणून तिला म्हणलं वाव किती सुंदर दिसती, गॉर्जियस दिसती, गॉर्जियस. तर मला म्हणती कशी, खरी खरी तारीफ करा. म्हणून म्हणलं चला आज खरं बोलूनच टाकू. मग मी तिला म्हणलं अगं म्हशे जरा कमी खात जा ना, जाडी झाली तू जाडी, जरा कमी खा भाताडे. वाटुळ एवढं बोललं, बाई तान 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 करायला लागली. मला म्हणते आजपासून माझ्या शेजारी झोपायचं नाही. तेव्हापासून सोप्यावर झोपतोय मी रोज सोप्यावर.
सर, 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 तुम्हाला फार त्रास झालेला आहे. तुमच्या भावना मला कळतायत सर, आणि त्यांना सुद्धा कळतायत सर. पण एवढं खरं नसतं बोलायचं सर.
हो ते विचार केला मी. तुम्हाला सांगतो, एक दिवस माझ्या घरी क्लायंट येणार होती, म्हणून तिला मी म्हटलं की आज तू बाहेर जाणार आहे ना तर जाऊ नको. आता बाया बाहेर जाणार म्हणजे कशासाठी जाते आज?
शॉपिंग नाही तर मेकअप.
बरोबर आहे ना, शॉपिंग नाही तर मेकअप. म्हणून तिला म्हणलं तुझं काम महत्वाचं नसेल तर तू घरात थांब, क्लायंट येणार आहे, परत नको बाबा संशय. तर बाई काय म्हणती, तुमची क्लायंट, मी काय करू तिच्यापाशी बसून तिचं तोंड बघत बसू? मग तिला म्हणलं ठीक आहे जा. बरं रंभा गेली बाहेर. आता तिला यायला झाला उशीर, तिला यायला 2 तास लागले. बरं एवढ्यात भागलं नाही, माझ्या क्लायंटला पण यायला उशीर झाला. माझी बायको घरात यायच्या आधी 5 मिनिटं आधी माझी क्लायंट आली.
बरं आली तर आली, मला माहित होतं की आता माझी बायको पण येणार. मी सगळे दरवाजे, सगळ्या खिडक्या सगळ्या उघड्या केल्या, तिच्यापासून 5 फूट अंतरावर बसलो आणि तिचं ऐकतच होतो. तेवढ्यात आमची रंभा, आमची अप्सरा अशी दारात आली. आली तेव्हा तिचं तोंड असं सुगरणीसारखं होतं, पण जसं तिने आम्हा दोघांना बघितलं तिचं तोंड त्या करपलेल्या चपातीसारखं झालं. तुम्हाला सांगतो, जी बाई उड उड उडली माझ्यावर. परत बायकोचा डायलॉग, तुम्ही असंच करता, तुम्ही मुद्दामच मला म्हणले बाहेर जा, तुम्हाला माहिती नाही मी बाहेर जाईन. मी तिला म्हटलं असतं ना तू इथं थांब, म्हणले असती नाही मला बाहेर जायचंय, माझे काम होऊ द्यायचे नसते तुम्हाला. तिला म्हणलं ना बाहेर जा, तर मग ती नाही मला बाहेर नाही जायचं, मला इथंच बसायचंय. नाही नाही करायचं काय या माणसानी? अहो तुम्हाला सांगतो, जेवढी आमच्या घरात कामवालीला किंमत आहे ना, त्याच्या एवढी पण किंमत नाही मला, एवढी पण, एवढी वाईट अवस्था आहे. बरं काय बोलायला जावा तर परत तिचा ठरलेला डायलॉग, मी आहे म्हणून टिकले, दुसरे असते तर निघून गेले असती.
छे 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 छे. श्वास घ्या सर, 2 मिनिटं श्वास घ्या तुम्ही.
आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आमच्या गल्लीतल्या बाया, त्यांनी तर आयुष्याच्या आईला एवढा घोडा लावलाय. तुम्हाला सांगतो, आमच्या गल्लीत गाडी घेतली मीटिंग आमच्या घरात, एखाद्याने साडी घेतली मीटिंग आमच्या घरात, एखाद्याने परकर घेतला मीटिंग आमच्या घरात, अहो चड्डी घेतली तरी मीटिंग आमच्या घरात असते. बरं याच्यावर माझी बायको गप नाही बसत. बघा तिने तिच्या नवऱ्याला साडी घेतली, बघा त्या नवऱ्याने तिच्या बायकोला परकर घेतलाय, बघा तिने तिच्या नवऱ्याला गाडी घेतली. मी काही तिला देतच नाही का? मी जेवढे तिला गिफ्ट दिल ना ती बाई विसरून जाती. एखादी बाई घरात येऊन बसली की विसरून जाती, आपला नवरा आपल्याला काहीतरी घेतो. बरं याच्यावर काही बोलायला गेला, अगं मी तुला घेत नाही का? घेता मग काय उपकार करता का? आता उपकार करतोय का मी? माझी बायको, माझा हक्क, मग काय मी बोलायचंच नाही का? काय बोलायला गेलं तर मग ते तुम्ही काहीतरी बोलता, काहीतरी नाही बोलायला गेलं मग ते तुम्ही काहीच बोलत नाही, तर मग काय मुख गिळून काय बसायचं का माणसानी? परत मग त्यांचं सुरू होतं, हे झालं ते झालं ते झालं आणि हे झालं. एवढ्या बाया गप नाही बसत, ठरलेला डायलॉग येतोच, मी आहे म्हणून टिकले, दुसऱ्या निघून गेले असती. अगं उलट ना तू.
सर सर सर, 2 मिनिटं श्वास घ्या सर. नाही नाही, आज सगळी आग बाहेर काढा, आज सगळी धगधग बाहेर काढा सर. सर मला सांगा, तुम्ही मॅरेज काउन्सिलरकडे का नाही जात?
ठरलं होतं आमचं, ते पण ठरलं होतं, म्हणून आम्ही सकाळी सकाळी निघलो. रिक्षा जातच होती की रिक्षा मध्येच थांबली का तर पुढे नवरा बायकोचे भांडणं चालले होते. म्हटलं काय झालंय बघावं म्हणून डोकून बघितलं तर बायको नवऱ्याचे भांडणं चालू. नवरा बायकोला म्हणतोय मला डिवोर्स पाहिजे. ते ऐकून मला कसं तरी झालं. म्हटलं नको, आपल्याला डिवोर्स घ्यायचा नाही, आपल्याला लग्न टिकवायचं आहे, आपल्याला संसार चालवायचा आहे, म्हणून मी काहीच बोललो नाही. तिथून आम्ही थेट मॅरेज काउन्सिलरकडे गेलो. तिथं गेल्यावर आमचा नंबर आला. आज जाऊन बघतोय बघतोय तर काय, ते काउन्सिलर कोण?
कोण?
जो मगाशी बायकोला म्हणत होता मला डिवोर्स पाहिजे, त्यो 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 तिथं बसलेला. अहो मला सांगा कसा घ्यायचा, त्यालाच त्याचं अस्तित्व नाही, तो मला काय सांगणार आहे मॅरेज काउन्सिलर बद्दल, मला काय सांगणार आहे संसार कसा टिकवायचा. तिथून आम्ही सरळ घरी आलो. म्हणलं मला संसार टिकवायचा आहे, काही बोललो नाही. म्हणलं चल बाई तुझ्या मनाने तर तुझ्या मनाने चलू आपण.
नाही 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 सर, तुमचा त्रास बघून मला त्रास होतोय सर. सर तुमचा एवढा त्रास असून सुद्धा तुम्ही डिवोर्स का घेत नाही सर? तुम्हाला लग्न का टिकवायचंय?
कसं आहे ना,
हम्म
डिवोर्स घ्यायचं म्हणल्यावर मी आज पण घेऊ शकतो, पण नाही, मला माहिती आहे तिचं माझ्यावर तेवढंच प्रेम आहे, माझं तिच्यावर तेवढंच प्रेम आहे.
हम्म हम्म
अहो संसाराला आमच्या 4 वर्ष झालेत, 2 वर्षाचा आनंद आहे आम्हाला. सांगा ना, आमचं प्रेम कुठं कमी पडतंय? हा ठीक आहे, कधी कधी येड्यासारखं करते ती, पण ठीक आहे ना. पण असं नाही ना की प्रेम कमी झालंय म्हणून. मुलींना, प्रत्येक मुलीला वाटतं की आपण बालीसारखं वागावं, म्हणजे नवऱ्याला चांगलं वाटतं, त्याच्यामुळे वागते कधी कधी बालीसारखं. पण तुम्हाला सांगतो, आयुष्यात आहे ना प्रत्येक वळणावरती तिला माझी गरज आहे आणि प्रत्येक आयुष्याच्या वळणावर मला तिची गरज आहे. त्याच्यामुळं मला संसार टिकवायचा आहे. आमच्यात भांडण होतील, डिवोर्स होईल, इथपर्यंत मी नाही जाणार.
क्या बात. पाहिलं तुम्ही?
एक मिनिट, आमच्या वादळाचा फोन आहे. हॅलो, हा बोल. हा कर, काही पण कर. काय पण म्हणजे काय, एक काम कर, मेथीची भाजी कर. मेथी नाही मग बटाटे कर. बटाटे नाही तर मग काय करती? डाळ भात करते का? डाळ भात पण नाही, मग कर ना तुझ्या मनाने काहीतरी. काहीच नाही मग विचारते कशाला मला? काही पण, काही पण, अगं काही पण कर, नाही तर उपाशी राहीन मी. आईची कटकट ह्या बायकोचे. काही पण जेवायला काय करू, हे कर ते घरात नाही, ते कर हे घरात नाही, विचारते कशाला ही? मरू द्या. बरं चला मी येतो, घरात आहे ना वादळ पेटलंय आधीच, त्याच्यामुळे जातो मी आधी. अजून काही विचारायचंय का?
नाही सर, बोलायला खूप आहे पण आज इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात. तुमची आम्ही रजा घेतो आणि तुम्ही थांबा. आयुष्य फार सुंदर आहे, जीवन फार सुंदर आहे, आपण जगायला पाहिजे आणि तुम्ही सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पाहिजे. यांनी फार मोठा संदेश आपल्याला दिलेला आहे, तो लक्षात ठेवा आणि आपण पुढच्या podcast शो मध्ये भेटूयात लवकरच. धन्यवाद.